कवितेचं नाव पाऊस. चला आता पाऊस परत पडणार, माझ्यासारख्या नवकवींना परत प्रेमाची पालवी फुटणार. चला आता पाऊस परत पडणार, माझ्यासारख्या नवकवींना आता परत प्रेमाची पालवी फुटणार. संपूर्ण पावसाळाभर आम्ही सारखं डराव डराव करणार आणि एवढं करूनही सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. साला आता पाऊस परत पडणार, साला आता पाऊस परत पडणार, आम्ही कुठल्या तरी तिच्या आठवणीत मग्न होणार. साला आता पाऊस परत पडणार, आम्ही मात्र कुठल्या तरी तिच्या आठवणीत मग्न होणार, पण ती मात्र भेटायला बोलवून कोणाच्या तरी न भेटण्याचं दुःख सांगून आमचा खांदा ओला करणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. सांगा सॉरी साला आता पाऊस परत पडणार, त्या धुंद पावसात बेधुंद होऊन आम्ही प्रेमावर कविता रचणार. साला आता पाऊस पुन्हा पडणार, त्या धुंद पावसावर बेधुंद होऊन आम्ही प्रेमावर कविता रचणार आणि त्याच कवितांना स्वतःचा लेबल लावून आमचे मित्र त्यांच्या मैत्रिणींना इम्प्रेस करणार. म्हणूनच म्हणतो की साला आमच्यावर प्रेम कोण करणार. साला आता पाऊस परत पडणार, एखाद्या पावसात भिजून आम्ही आमचं प्रेम ताजं तवाजं ताजं तवानं ठेवणार. साला आता पाऊस परत पडणार, एखाद्या पावसात चिंब भिजून आम्हीही आमचं प्रेम ताजं तवानं ठेवणार. मरीन ड्राईव्हच्या त्या कट्ट्यावर परत आपल्या स्वप्नपरीच्या कल्पनेत दंगून जाणार आणि सरते शेवटी एक कटिंग आणि छोट्या वोल्टेजच्या सानिध्यात भर पावसात रममाण होणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. चला आता पाऊस परत पडणार, आमचेही आमच्या आवडत्या ती बरोबर पिकनिकचे प्लान ठरणार. चला आता पाऊस परत पडणार, आमचेही आमच्या आवडत्या ती सोबत पिकनिकचे प्लान ठरणार. त्या पिकनिकसाठी आम्ही आमच्या तीच्या बाबांबरोबर सेटिंग लावणार आणि सरते शेवटी ती तिच्या बॉयफ्रेंडला अरे हा बघ माझा टॅलेंटेड दादा अशी आमची ओळख करून देणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. साला आता पाऊस परत पडणार, निसर्ग पुन्हा हिरवा कंच नटून राहणार. साला आता पाऊस परत पडणार, निसर्ग पुन्हा हिरवा कंच नटून राहणार. वातावरणात जणू पुन्हा प्रेमगंध पसरणार आणि यावर्षी आम्ही पुन्हा त्यावर करीत कविताच करत राहणार. सांगा बरं आमच्यावर प्रेम कोण करणार. साला आता पाऊस परत पडणार, यावर्षी तरी कोणी माझ्यावर प्रेम करणार का या विवंचनेत मी गुंतून जाणार. साला आता पाऊस परत पडणार, यावर्षी तरी माझ्यावर कोण प्रेम करणार का या विवंचनेत मी गुंतून जाणार. प्रेमाच्या शोधात मी घराघर घराघर फिरत राहणार आणि त्या पाव फिरण्यातच अख्खा पावसाळा संपून जाणार. आता तुम्ही तरी सांगा आमच्यावर प्रेम कोण करणार. Thank you.